नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण हॉटेलसारखी व्हेज बिर्याणी बनवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. व्हेज बिर्याणीसाठी लागणारं साहित्य: तांदूळ, कांदा, टोमॅटो, वाटाणा, फरसबी, हिरवी मिरची, फ्लावर, गाजर, शिमला मिरची, आले, लसूण आणि गरम मसाला. आपण व्हेज बिर्याणी बनवणार आहे, त्यासाठी लागणारं साहित्य: वाटाणा घेतला आहे, फरसबी घेतली, मिरची घेतली, फ्लावर घेतला आहे, गाजर, शिमला मिरची आणि टोमॅटो. कांदा एक कापून घेतला आहे. परत आम्ही गरम मसाला घेतला आहे, आलं लसूण पेस्ट, तेजपत्ता, जिरे आणि हे मी गरम मसाला, दालचिनी, लवंग ही बारीक थोडी कुटून घेतलेली आहे. आता आपण कुकर ठेवला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकूया. उभा कापलेला कांदा टाकूया आपण त्याच्यामध्ये. भाजून घेऊया आपण तो. तेल थोडं जास्त टाका. आपला आता कांदा भाजून झालाय, आपण आता त्याच्यामध्ये तेजपत्ता टाकूया, जिरे टाकूया, गरम मसाला मी बारीक केलेला आहे थोडा, तो टाकूया आणि आलू लसूण पेस्ट. खमंग वास सुटेपर्यंत भाजून घ्या. टोमॅटो टाकूया आपण. शिमला मिरची टाकूया आता आपण, फरसबी, गाजर, वाटाणा, फ्लावर हे आपण तेलात सगळं भाजून घेऊया.
आपण आता भाज्या आपल्या सगळ्या भाजून झालेत. त्याच्यामध्ये आता धना जिरा पावडर, लाल तिखट, हा मी विकतचा व्हेज बिर्याणीचा मसाला बाजारातून आणलेला आहे तो घातला आहे, थोडीशी हळद. ते आपण परतून घेऊया, मिक्स करूया. वास एकदम भारी सुटलेला आहे. आपण आता हे भिजवलेले मी दोन वाट्या तांदूळ टाकते, परतून घेऊया आपण हे. हा मी बासमती तांदूळ वापरलेला आहे. त्याच्यामध्ये आपण आता दोन वाट्या पाणी टाकूया, मीठ चवीनुसार, कोथिंबीर. आपण आता याच्यामध्ये एक चमचा तूप टाकूया. तुपाने चव फार सुंदर लागते. आता आपण झाकण लावूया आणि एक शिट्टी काढून घेऊया. आपण आता कुकर खोलून बघूया, थंड झालेला आहे. एकदम आपला भात असा पूर्ण असा शिजून तयार झालेला आहे. आपण उलटणीच्या साहाय्याने बघूया, पूर्ण असा मोकळा भात झालेला आहे, सुट्टा सुट्टा असा बिलकुल एकमेकांना चिटकत नाही.
तर तुम्ही जुनाच तांदूळ घ्या. आपला असा चविष्ट भात एकदम तयार झालेला आहे. आपली डिश तयार झालेली आहे. अशा प्र प्रकारची व्हेज बिर्याणी तुम्ही करून बघा, हॉटेलपेक्षा चविष्ट लागते आणि कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.